नमस्कार शेतकरी बांधवांनो, Bio Organic Farming या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजची तारीख आहे तीन चार दोन हजार चोवीस. आज आम्ही आडूळ येथे एक प्रगतशील शेतकरी यांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि ते अ, मोसंबीची पणेरी तयार करतात. तर ते कसे तयार करतात, किती तयार करतात आणि अ, कोणत्या व्हरायटीची पणेरी ते अ, तयार करून शेतकऱ्यांना देतात, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊ. नम आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. पांडुरंग बापूसाहेब घोडके, अठ्ठ्याण्णव प पन्नास बावन्न सतरा बत्तीस मोबाईल नंबर.
हां. हां.
अं, मोसंबीचं रोप तयार करण्यासाठी तर आमचे चाळीस एक सालापासून, चाळीस पंचेचाळीस सालापासून नर्सरीचा व्यवसाय चाळीस पंचेचाळीस सालापासून आमच्या वडील आजोबाच्यापासून धंदा आमचा ह्यो कलमा तयार करण्याचा.
हा, नर्सरीचा जे व्यवसाय तुमचा चाळीस सालापासून आहे. हां. अच्छा.
आत्ता लोक कोणत्या शेतकऱ्याची अशी बोंब न्याली खराब रोपाची.
ज्या बी शेतकऱ्याला तुम्ही कलम दिलेली आहे, तर ते विश्वासाने घेऊन जातात आणि
हां हां, स्वतः तयार करतो आम्ही, स्व स्वतःच्या आपल्या बगीच्याची करतो आम्ही, कलम आणून तयार करून.
तुम्ही स्वतः तयार करता. अच्छा अच्छा. हां
असं फसवणूक नाही होत, काहून ज्याच्याकडं स्वतः बगीचा असला तिची स्वतःची ओरिजिनल कलम भेटून देत त्याला.
हां हां ब
कलमा आपल्याकडं रंगपूर पण भेटती, नूरशाह सीडच भेटती, आणि कॉटन गोल्ड बी आपण लवरी विद्यापीठावरून कलम आणून तिची तयार करून स्वतःच्या नर्सरीत तयार केली.
हं. म्हणजे तुमच्या नर्सरीमध्ये टोटल जे पणेरी तुम्ही तयार करतात ती घरच्या शेतामध्येच तयार करून तुम्ही शेतकऱ्यांना देतात.
हां, घरच्याच ते
हां. आणि अ, ही जी पणेरी आता जी आपण उभं आहे, ही किती दिवसाची पणेरी आहे?
हे दोन वर्ष दोन वर्ष लागते तिला.
पणेरी तयार व्हायला दोन वर्ष लागते.
हा, दोन वर्ष. खालचं बी लावून त्याला खोड तयार करायला एक साल, त्याच्या बाद एक सालाबाद कलम का तयार करायला लागते त्याचे.
बरं, हे जे बी तुम्ही टाकते पहिले, तर हे कोणतं बी असतं, कशावर तयार करते कलम तुम्ही?
हे आपलं रंगपूरच्या फळाचं राहतं, काही जमूरच्या फळाचं राहतं, अलग अलग जी जी क्वालिटी लागते शेतकऱ्यांना ती ती तशा क्वालिटीचं त्याच्यात कलम तयार क केले जाते.
हां. अच्छा. हां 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 हां. त्याच्यावर कलम तयार करून तुम्ही शेतकऱ्यांना देता.
हां, ते कलम तयार करून हे हे करतो.
अच्छा.
आवळ बियाचं तुमच्या ते कंपनीचं बी हे येतो आम्ही बी लावासाठी त्याला लिक्विड येतो आम्ही.
हां हां, लिक्विड लिक्विड हां, एस टी नावाचं.
ते बी, हा इष्टी नावाचं बी घेतलं, ते बियाला लावून हे करतं.
हं.
कोण पुढं चालून ब झाडाला बुरशीनाशक येत नाही त्या बी औषधी लावल्यावर.
बुरशी वगैरे येत नाही जास्त. हां, ऑर्गॅनिक तुम्ही जेवढं वापरता त्याच्यावर जी कलम तयार होते ती म्हणजे चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची कलम तुम्ही तयार करतात, शेतकऱ्याला देतात.
आणि पुढं हां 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 एकदम प्युअर पतल्या काटा काटाड्याची होती.
अच्छा अच्छा.
पुढं चालून हर मार्केटमध्ये तर शिल्लकच भाव राहतो मोसंबीचा.
अच्छा अच्छा.
कसं झाडाला पुढं चालून कोणते पण झाड सारखेच येतं, फळ बिन सारखंच लागलं पाहिजे, एक एक नंबर एक जात.
हां हां.
काही काही काय होतं, एका झाडाला असं बारीक फळ एका झाडा, मग काही काही कलम काढायच्या अगोदर लोक गलत होतो त्याच्यावर.
हे हे झाडाला फळं लागलेले एक सारखे फळं राहतात, बरोबर आहे?
हां, एकसारखेच. हां, नंबर एक नंबर दोन फळं राहतो पा पाटीच्या हिशोबाने क्वालिटी.
अच्छा. हम्म.
आणि पुढं चालून शेतकऱ्याची फळाला बी भाव चांगला राहतो मार्केटला.
अच्छा अच्छा.
हां, त्याच्यामुळं स्वतः काळजी करून आम्ही कलम तयार करतो. आणि आमची कलम चाळीसगाव, पाचोरा, इकडं घनसावंगी साईड, ही साईड फुल चालते, पैठण साईड ही साईड.
अच्छा अच्छा. आपण आपला मोबाईल नंबर दिलेलाच आहे. कोणत्याही शेतकऱ्याला जर पनीर पाहिजे असेल तर त्यांचा आपण शेतकऱ्याचा मोबाईल नंबर घेतलेलाच आहे, त्याच्यावर आपण कॉन्टॅक्ट करून आपण गॅरंटीची पनेरी शेतकरी घेऊन आपल्या शेतामध्ये लावू शकता. फसवणूक नाही, काही नाही. वडवलं पार्जित त्यांचा हा पनेरीचा बिझनेस आहे. आजोबा करत होते, वडील करत होते, आता त्यांच्या पाठोपाठ त्यांचा मुलगा येते. म्हणजे पारंपरिक पद्धतीने आपण जर शेती करतो तशी त्यांची ह्या पनेरीचा व्यवसाय आहे. तर चालन, आपण मुलाखत दिल्याबद्दल मी आपलं धन्यवाद.